चला, आज मी तुम्हाला कुठेतरी घेऊन जाते. मी ते तारक मेहता बघत होती म्हणून हसते आणि लक्ष नाही माझं व्हिडिओकडे. सो मी तयार झाली मस्तपैकी. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे तुर्भेला. मम्मी पण आहे सोबत. आणि इथे मी रबाळ्याला पोचले आहे. ट्रेनची वाट बघते तर ट्रेन आले आणि ट्रेनमध्ये मस्त बसलो. मम्मीचे चष्मा कसे वाटते ते पण कमेंट करून मला नक्की सांगा. तर ती रेग्युलर वापरणार आहे. तिथून उतरली मी तुर्भेला आणि तुर्भेला वेस्ट साईडला उतरून जायचं आहे आपल्याला सरळ सरळ लेफ्ट साईडला. थोडासा उसाचा ज्यूस पिला, कारण का तहान लागली होती. आणि मी जाते कुठे ते आता सांगते. मी जाणार आहे जनता मार्केटला, जिथे ना तुम्हाला सगळ्या वस्तू भेटणार आहेत. भांडींपासून प्लास्टिकचं सगळं, डस्टबिन, कंटेनर, सगळं काही. बघा, दुधाच्या किटल्या पण आहेत तिथे. मी इथे फर्स्ट टाइम गेली होती, मम्मी पप्पा अगोदर आलेले. आणि तुम्हाला जर आहे ना असं स्टॉल वगैरे उभं करायचं असेल तर त्याचं सगळं सेटअप पण भेटतं. एवढे सारे गोडाऊन आहेत. किंवा जर तुम्हाला लग्नाचं अंधान घ्यायचं असेल ना तरीही इकडे आहे. हळदी कुंकूसाठी जे काय घ्यायचं असेल तरी पण इथे आहे. तुम्ही जे तोंडातून काढाल ती वस्तू इकडे आहे आणि होलसेल भावमध्ये आहे. त्यानंतर आम्ही निघालो आणि इथे पण मार्केट बसलेलं स्टेशनजवळ. घरी यायला निघालो आणि मी इथे दांडा घेतला होता, नाही मॉप होता माझ्या हातामध्ये. आणि त्यानंतर घरी आल्यावर शुभम आणि मी डीमार्टमध्ये गेलो. बाहेर एवढी थंडी लागते ना, मला तर खूप जास्त थंडी लागत होती. आणि मी इथे गेल्यावर डीमार्टमध्ये बघा काय करते. मी ना जी खाकी पावडर असते ना, मी कधी वापरली नाही, पण त्याचा वास मला खूप आवडत होता. आणि एवढ्या साऱ्या पावडरमधून ह्यांचं एवढं गहन डिस्कशन चाललेलं की कोणती पावडर घ्यायची. 15 मिनिटं ह्यांचं तेच चालू होतं. त्यानंतर मी बघा काय करते, मला हाजमोलाचा एक फ्लेवर दिसला, तुम्ही बघत होती. ओके बाय, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. Okay bye.